आपल्या बीड जिल्ह्याची जी परंपरा आहे ती परंपरा चालू ठेवण्यासाठी आज सगळ्या संघटनांचे पदाधिकारी इथं उपस्थित राहिले. मी राजकीय पक्षाचेच म्हणत नाही, परंतु डॉक्टर संघटना असेल, वकील संघटना असेल, ऊसतोड कामगार संघटना असेल आणि माझा रस्त्यावर फिरणारा सर्वसामान्य नागरिक आणि माझ्या भगिनी असतील, या सगळ्या संपदाला, एका सुशिक्षित मुलीला, एका सुशिक्षित लाडक्या महाराज्याच्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपण सगळेजण एकत्रित जमलेलो आहोत. इथं संपदाचे बहीण आणि भाऊ उपस्थित आहेत. मला संपदाच्या वडिलांनी एका समाज माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया आपल्याला सांगायची आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे, मला एकच बोलायचं आहे की माझ्या संपदाला वाचवायला एकही कृष्ण कसा या राज्यात निर्माण झाला नाही, सगळेच कसे दुर्योधन या राज्यात आहेत. इतकी दयनीय अवस्था जर या राज्याची असेल तर मला सांगा या गृहमंत्र्याचं करायचं काय? आणि गृहमंत्री सांगतायत की मी याला क्लीन चिट देतो, त्याला क्लीन चिट देतो, यांना आता पुढे जायचंय, यांना आता यशस्वी जायचंय. मी 2-3 मुद्दे मांडते की संपदाला न्याय व्यवस्थेपर्यंत आपण कसं पोहोचायचं. संपदाला न्याय मिळाला पाहिजे. फलटणमध्ये जी ही घटना घडली, हॉटेलमध्ये, ज्या हॉटेलच्या रूम मध्ये हँगिंग करत म्हणजे हँगिंगची घटना दाखवली, पण मला सांगायचं आहे की नातेवाईक इथं उपस्थित आहेत. भैया तुम्ही गेला होतात का तिथं फलटणला, हॉटेलमध्ये गेला होतात का? मग मला सांगा, इथं सगळे आमचे वकील बांधव, डॉक्टर मंडळी, न्याय सगळे उपस्थित आहेत. अशा अवस्थेत नातेवाईकांना हजर नातेवाईक झाल्याशिवाय इन्क्वेस्ट पंचनामा होतो का हे सांगा. आणि दुसरं असं मला बोलायचंय की असं जर असेल तर या संपदाला न्याय कसा मिळायचा याचाही गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. केवळ SIT स्थापन करून चालणार नाही, तर एका न्यायाधीश मग ते उच्चस्तरीय न्यायाधीश असले पाहिजे. त्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली पाहिजे. त्या कमिटीचे सदस्य हे सुद्धा उच्चस्तरीय प्रशासनात काम केलेले अधिकारी असले पाहिजे. यामध्ये पोलीस प्रशासन आहे. माझं तर एकच म्हणणं आहे, हवालदारापासून खासदारापर्यंत या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. संपदासारखी सुशिक्षित बाई मुलगी आत्महत्या कशी करू शकते, हातावर कसं काय लिहू शकते? निश्चित तिने कुठेतरी सुसाईड नोट लिहून ठेवलेली असणार आहे आणि ती हाईड केलेली असणार आहे. मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षाची आज पत्रकार परिषद कान देऊन ऐकली, तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आमच्या डॉक्टर संपदा मुंडेचं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं, तिला चारित्रहीन ठरवण्याचं काम केलं. या राज्यामध्ये ज्याही वेळेस आमची 18 वर्षाची मुलगी आत्महत्या करते, ज्याही वेळेस आमची 25 वर्षाची मुलगी आत्महत्या करते, 100 वर्षाची म्हातारी जरी मारली गेली तरी तिचं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं जातं आणि या बीड जिल्ह्याला स्टिग्मटाईज केलं जातं, या बीड जिल्ह्यावर आरोप केले जातात. हे आरोप झाले नाही पाहिजे.
महिला आयोग मुर्दाबाद.
या महिला आयोगाला
मुर्दाबाद.
एक मिनिट ताई, मला या महिला आयोगाला एकच सांगायचंय, तुमच्या नटापटावर आमचं ऑब्जेक्शन नाही, तुमच्या भारी भारी साड्यावर आमचं ऑब्जेक्शन नाही, पण तुम्ही जो मीटिंगचा फार्स करता, मीटिंगचं सेलिब्रेशन करता आणि पोलीस अधिकाऱ्यांना दिमतीला लावता, त्याच्याबद्दल तुमचं आम्हाला तुमच्यावर ऑब्जेक्शन आहे. आणि या सगळ्याच्या साक्षीनं, आमच्या सगळ्या राज्यातल्या लाडक्या बहिणीच्या साक्षीनं या राज्याला मी विनंती करते, राज्यपालाला विनंती करते की या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या कोणी असतील त्यांचा राजीनामा घ्या, कारण यांना महिला आणि मुलींना कसं काय संरक्षण द्यायचं असतं, इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं असतं आणि इन्व्हेस्टिगेशन अधिकाऱ्यांना सहाय्य कसं करायचं असतं हेच माहिती नाही. म्हणून मला यांना सांगायचं आहे की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन अधिकारी नाही आहात, तुम्ही खुर्चीवर बसून निकाल देऊ नका आणि कॅरेक्टर असोसिएशन करू नका, एवढीच मी विनंती करते. आणि या संपदाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा बीड जिल्हा जाती पाती विरहित सगळ्यांची मदत संपदाला न्याय मिळत नाही तोपर्यंत राहील, अशा प्रकारचं आश्वासन सगळ्या बंधू भगिनींनी मला द्यावं. अशा प्रकारचं आश्वासन देताय काय? हात वर करून सांगा. आपण जात पात विरहित सगळ्यांनी संपदा मुंडेच्या आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत मदत करणार का? जय हिंद, जय महाराष्ट्र.